नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने राहुल गांधी महाराष्ट्रात आहेत. मुंबईमध्ये रविवारी त्यांची सभा होणार होती आणि त्या सभेनंतर ही जी यात्रा आहे तिची समाप्ती होणार होती. त्यासाठी मुंबईत असताना ते शिवाजी पार्कला त्यांची एक रॅली होती. त्याच दरम्यान हिंदुस्थान पोस्टच्या एका पत्रकाराने, महिला पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. तिकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीच्या इथे ते द-, दर्शनाला गेले आणि बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेतल्यानंतर ते जेव्हा गाडीत बसायला आले त्यावेळेला ही सदर पत्रकार जी आहे, महिला पत्रकार, ही राहुल गांधींच्या दिशेने गेली आणि तिने प्रश्न विचारला की तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची माफी मागणार का, किंवा आता जी तुमची सभा होणार आहे त्या सभेमध्ये तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मुद्दा उपस्थित करणार का, पुन्हा एकदा त्यांचा अपमान करणार का? तर असा प्रश्न तिने विचारला. अर्थात राहुल गांधींपर्यंत तो पोचलाही असेल किंवा पोचला नसेल, पण ती त्या गाडीपर्यंत पोचली होती आणि त्याच वेळेला तिला मग धक्का देऊन बाजूला करण्यात आलं. काँग्रेसचे कार्यकर्ते आजूबाजूला होते. ते सगळं व्हिडिओ जो आहे हा सगळा व्हायरल झाला. आता अर्थात त्यावर फारशी चर्चा झाली नाही, कारण हा सगळा मुद्दा राहुल गांधींशी स-, संबंधित होता. जर तोच भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या कार्यकर्त्या किंवा नेत्याशी संबंधित असता तर त्याचा व्हिडिओ व्हायरल करून कशा प्रकारे भारतीय जनता पार्टी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला करते अशा पद्धतीचं एक नरेटिव्ह लवकरच सेट केलं गेलं असतं. पण तसं राहुल गांधींच्या बाबतीत झालेलं नाही. त्यामुळे केवळ त्या पत्रकाराने तो प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, त्याचं उत्तर काय राहुल गांधींकडून मिळालं नाही. राहुल गांधींना भलेही तो प्रश्न विचारला असला तरी ते काय माफी मागतील सावरकरांची अशी अजिबात शक्यता नाही, किंवा आगामी सभांमध्ये मग ते महाराष्ट्रात असोत किंवा अन्यत्र असोत सावरकरांचा अपमान होणार नाही अशी शक्यता नाही. कारण राहुल गांधींना कोणीतरी त्यावेळचा विषय म्हणून किंवा चर्चा व्हावी, कुठेतरी सनसनाटी निर्माण व्हावी म्हणून कोणीतरी सोबतचे जे त्यांचे सल्लागार असतात ते त्यांना सांगत असतील आणि त्यानुसार ते तो मुद्दा उपस्थित करतात. त्यांना स्वतःला स्वातंत्र्यवीर सावरकरांचा काही अभ्यास असेल, त्यांच्या, त्यांच्याबद्दलचा इतिहास किंवा या, अ, त्यांचा एकं-, एकंदरीतच, अ, क्रांतीच्या चळवळीमधली जी काही भूमिका आहे त्यांची स्वातंत्र्य चळवळीमधली, याविषयी काही माहिती असेल अशी अजिबात शक्यता नाही. त्यांना कोणीतरी सांगितलं असेल तर त्यानुसार ते मुद्दा उपस्थित करतात आणि त्या पद्धतीने त्यांनी वारंवार अनेक वेळेला यापूर्वी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केलेला आहे आणि म्हणूनच या पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, पण तिथे धक्काबुक्की झाली आणि शेवटी राहुल गांधींकडून काही उत्तर मिळालं नाही.
अर्थात राहुल गांधी हे बाकीच्या वेळेला पत्रकारांची अभिव्यक्ती स्वातंत्र्य किंवा त्यांचं स्वातंत्र्य, त्यांना कसं प्रश्न विचारायला मिळाले पाहिजेत वगैरे वगैरे सगळे बोलत असतात, एरवी पत्रकार परिषदांमध्ये बोलतात, सभांमध्ये बोलतात. तर प्रत्यक्षामध्ये जेव्हा अशी वेळ येते तेव्हा मात्र त्याविषयी मौन साध साधतात ते. मग या पत्रकाराला धक्काबुक्की होताना म्हणजे ती जवळच होती, पत्रकार समोर दिसत होतं. अशा वेळेला एकतर त्या पत्रकाराशी त्यांना संवाद साधता आला असता किंवा मग त्याविषयी काहीतरी बोलता आलं असतं किंवा तिला धक्काबुक्की करू नका अशा पद्धतीचं आवाहन तरी करता आलं असतं, पण तसं काय त्यांनी केलेलं दिसलं नाही. त्यामुळे एकंदरीत त्यांची भूमिका जी पत्रकारितेसंदर्भातली आहे, पत्रकारांच्या संदर्भातली आहे, ती वेळोवेळी बदलत राहिलेली. मागच्या वेळेला एकदा जेव्हा पहिली भारत जोडो यात्रा होती त्यावेळेला सुद्धा एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला होता, तो थोडासा अडचणीत टाकणारा होता त्यांना. मग त्यावेळेला तुम्ही भारतीय जनता पक्षाचा बिल्ला लावून या अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. पण त्यावेळेलाही ते जे काही म्हणाले त्याचा फारसा काही चर्चा झाली नाही, त्याची त्याचा बबरा केला गेला नाही, कारण का ते राहुल गांधी होते. तर राहुल गांधी भलेही कोणालाही काही बोलले तरी त्याची फारशी चर्चा होत नाही. पण तेच भारतीय जनता पक्षाच्या नेत्याने असं काही विधान केलं असतं तर लगेच त्यावर सगळ्याच काँग्रेस जनांची प्रतिक्रिया आली असती, इंडिया आघाडीतले जेवढे सदस्य आहेत ते त्यावर बोलायला लागले असते, किंवा मग पत्रकार संघटनांनी सुद्धा पत्रकं काढून लगेच त्याचा निषेध नोंदवला असता, कुठेतरी एखाद्या ठिकाणी मेणबत्ती मोर्चा सुद्धा काढण्यात आला असता, असंही झालं असतं. पण आता या पत्रकाराला धक्काबुक्की झाली आहे तर याचा व्हिडिओ पाहून आपण काय तर राहुल गांधींचा निषेध करावा किंवा राहुल गांधींना सुद्धा काही प्रश्न विचारावेत आपल्या पत्रकाच्या माध्यमातून, असं कुठे झालेलं नाही आणि होण्याची पण शक्यता नाही. त्यामुळे राहुल गांधी असं पत्रकारांना काही बोलतील तर त्यावर कोणी बोलत नाही. भारतीय जनता पार्टीचा बिल्ला लावून या म्हटल्यानंतर कुठल्याही पत्रकार संघटनेने तेव्हा निषेध केला नव्हता, कोणी त्या ठिकाणी आंदोलन केलं नाही, कुठे प्रेस क्लबमध्ये सुद्धा झालं नाही किंवा अन्यत्रही कुठे झालं नाही, किंवा कुठल्या वर्तमानपत्रांनी त्याची दखल घेतली नाही फारशी. मध्यंतरी Aditya Thackeray सुद्धा कोणीतरी अडचणीचा प्रश्न विचारला तेव्हा तेही म्हणाले होते तुम्ही तिकडून आलात का, म्हणजे अर्थात भारतीय जनता पार्टीचे कोणी पत्रकार आहात का. म्हणजे थोडक्यात त्यांनी त्या पत्रकाराचा अपमान केलाच, पण एकूण बाकी जे पत्रकार उपस्थित होते त्यांचाही अपमान केला आणि राहुल गांधींनी तसा अपमान केला होता की भारतीय जनता पार्टीचा बिल्ला लावून या असं ते म्हणतात, याचा अर्थ बाकीच्यांनी काँग्रेसचे बिल्ले लावलेले आहेत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं न सांगताही. तसंच Aditya Thackeray सुद्धा तुम्ही तिकडून आलात का असं म्हटल्यानंतर बाकीचे पत्रकार इकडून आलेले आहेत हे त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे पत्रकारितेबद्दलची ही जी त्यांची भूमिका आहे की बाकी सगळे गोदी मीडिया असतात आणि तुम्हाला जे आवडतात पत्रकार, तुम्हाला जे प्रश्न विचारणार नाहीत ते पत्रकार जे आहेत ते खरे तटस्थ पत्रकार, अशी एक त्यांनी वर्गवारी केलेली आहे. वारंवार अशा पद्धतीचं हे दिसून येतं.
पण हे बाकीच्या भारतीय जनता पार्टीच्या कोणीतरी बोललं तर मात्र लगेच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा जो आहे तो उपस्थित करण्यात येतो. तेव्हा ही दुटप्पी भूमिका जी आहे ती राहुल गांधींची वारंवार दिसत असते. आता तर त्यांच्यासोबत Aditya Thackeray हे सुद्धा असल्यामुळे ते देखील अशा पद्धतीने पत्रकारांची वर्गवारी करताना दिसून येतात, पण त्याचा कुठेही निषेध होताना आपल्याला पाहायला पाहायला मिळत नाही. पत्रकार सुद्धा त्यावर बोलताना दिसून येत नाहीत. पण मध्यंतरी चंद्रशेखर बावनकुळे यांनी काहीतरी उल्लेख केला पत्रकारांच्या संदर्भात, पत्रकारांना सांभाळून घ्या, त्यांना कुठेतरी खायला प्यायला नाही असं ते म्हणाले, त्याचा उल्लेख आला, त्याची काहीतरी बातमी आली आणि त्यावर लगेच त्याचा ऑडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. त्यावर लगेच बघा पत्रकारांना कसं विकत घेतलं जातंय अशा पद्धतीने वक्तव्य केली गेली. मग Aditya Thackeray जेव्हा बोलतात तुम्ही तिकडून आलात का, तेव्हाही मग पत्रकारांनी त्यांना जाब विचारायला पाहिजे होता, राहुल गांधींनाही जाब विचारायला पाहिजे होता की आम्ही काय काँग्रेसचे बिल्ले लावून आलेले नाही, की आम्ही इकडचे किंवा तुमच्याकडचे पत्रकार नाही. पण असा कुठेही उल्लेख आल्याचं दिसलं नाही. तेव्हा ही जी महिला पत्रकार आहे तिने धाडसाने जाऊन प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी तिथे राहुल गांधींनी पत्रकारितेच्या संदर्भामध्ये त्यांची जी काय भूमिका आहे तीच एक प्रकारे दाखवली. त्या पत्रकाराला धक्काबुक्की झाली, पण त्यावर ते काही बोललेले नाहीत. तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आता या संदर्भात रविवारी म्हणजे आम्ही हा व्हिडिओ बनवण्याच्या बनवेपर्यंत राहुल गांधींची सभा जी ती सुरू झाली नव्हती. तिथे येते आता सावरकरांच्या बाबतीत काय बोलतायत हे माहिती नाही. कदाचित त्या पत्रकाराचा प्रश्न विचारल्यानंतर किंवा त्यांना ऐकू आला असेल तर सावरकरांबद्दल काय भूमिका घेतात ते माहिती नाही. माफी तर ते नक्कीच मागणार नाहीत, पण अपमान तरी करतायत का ते बघूया, कारण त्यांची भूमिका जी आहे ती हीच राहिलेली आहे. एकीकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल बोलायचं, पण जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र दुसऱ्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे ते दाबण्याचा प्रयत्न करायचा किंवा त्याच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करायचा, ही त्यांची भूमिका राहिलेली. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.